घरातले सगळे काम आवरले. म्हटलं चला आता मॅडमचं थोडंसं आवरू, म्हणून म्हटलं चल केस विंचरायला. तर मॅडम म्हटल्या नाही नाही, आधी आईस्क्रीम दे तरच केस विंचरायला बसेन. म्हणून म्हटलं अजिबात नाही, आधी केस विंचरायचे मगच आईस्क्रीम भेटन. तर बघा कशा रुसून बसल्या होत्या. रुसायला ना कारण नाही लागत. मग केस विंचरून झाले आणि आईस्क्रीम काढली फ्रीजमधून. तर साईबाबा बघा कसे बघतायत आईस्क्रीमकडं. एरवी किती आवाज द्या पण साईबाबा कधीच आपल्याकडं बघणार नाही, कोणत्या वस्तूकडं बघणार नाही, पण खायच्या प्यायच्या वस्तूंवर बरोबर नजर असती. बघा किती एकटक त्या आईस्क्रीमकडं बघत होता, पर डोकून डोकून खायचं कसं कळतं काय माहिती, त्या परमेश्वरालाच माहिती आता की फक्त खायचंच कसं कळत असं. मग आईस्क्रीम घेतली अशी डिशमध्ये मस्तपैकी काढून. आमच्याकडं काचेच्या वाट्या नाही, ह्या पोरांमुळं काचेच्या वाट्या कधी मी वापरत नाही बरं का मंडळी. मग नंतर आमची आईस्क्रीम पार्टी चालू झाली. बघा आमच्या सगळ्या पार्ट्या आम्ही तिघंच करत असतो, कुणीच नसते आमच्यासोबत. काय करणार आता, पण जाऊ द्या. काय म्हणतात ना, आनंद शोधायचा सगळ्या गोष्टीत. पण आमच्या तिघांच्या पार्ट्यासुद्धा लय भारी भारी असतात बरं का, पुढं पुढं कळन तुम्हाला. मग आईस्क्रीम खाताना ह्या बघा हा साईबाबा आहे ना, स्वतःची तर आईस्क्रीम खातच होता, पण नंतर आहे ना हळूहळू माझ्या पण आईस्क्रीममध्ये चमचा घालत होता. बघा तुम्हाला दाखवावं म्हणून थोडासा त्याचा व्हिडिओ शूट करायला मागं सरकले तर बघा लगेच कसा स्वतःचा चमचा आता खाली ठेवतोय. स्वतःचा चमचा खाली ठेवला आणि लगेच घाई घाई माझी आईस्क्रीम. आणि घ्यायची पद्धत बघा किती मोठी एकदाच. काय करावं बाई ह्या खाण्याला. खायचं आहे ना एकदम परफेक्ट कळतं बरं का त्याला. बघा आता कॅमेरा कुठच्या कुठंच गेला, कारण माझी वाटी मी वाचवायचा प्रयत्न करत होते. आईस्क्रीम खाऊन झाली आणि मग खेळायला सुरुवात केली. आता हे आहे ना पझल ब्लॉक्स आहेत. लोक पझल ब्लॉक्स जोडून काहीतरी वेगवेगळे हे बनवतात आणि आम्ही बघा फक्त ते बरणीत भरतो आणि बरणीतून काढतो. इथपर्यंतच मजल गेली, पण जाऊ द्या हळूहळू प्रगती होईल. ब्लॉक्स खेळून खेळून दमलो, मग म्हटलं चला आता वेगळं काहीतरी म्हणून बॉल खेळायला घेतला. तर बघा आता हे बॉल खेळायचं काम चाललं आहे. आता हा फुटबॉल आहे, पण आम्ही नुसता असा फेकत असतो इकडून तिकडं, तिकडून इकडं. चला आपण हळूहळू प्रगती चालू आहे. एक दिवस असा येईल की माझं पण बाळ इतर पोरांसारखं छानपैकी खेळायला शिकल, बोलायला शिकल, खायला शिकल आणि व्यवस्थित सगळं स्वतःचे स्वतः करायला शिकल. आशा आहे तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत आहेत. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे. आजच्यासाठी एवढंच. टाटा बाय.